अंबाजोगाई नगर परिषदेतील कंत्राटी स्वच्छता कर्मचारी आणि इतर कंत्राटी कामगारांचे पगार गेल्या तीन महिन्यापासून झालेले नव्हते. त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निर्माण झाल्यानं गेल्या दोन दिवसापासून कर्मचाऱ्यांनी आंदोलन छेडलं होतं आणि असहकार आंदोलन या ठिकाणी सुरू होतं. या आंदोलनामुळं अंबाजोगाई शहरामध्ये स्वच्छतेचे तीन तेरा वाजले आहेत. या कर्मचाऱ्यांना कुठेतरी न्याय मिळावा या भूमिकेतून माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी यांनी पुढाकार घेत आज अंबाजोगाई नगरपालिकेच्या मुख्याधिकारी श्रीमती प्रियंका टोंगे यांची भेट घेऊन सदरील कर्मचाऱ्यांना तातडीनं या ठिकाणी न्याय द्यावा अशी मागणी या ठिकाणी केली आणि त्यासंबंधीचं एक निवेदन या ठिकाणी मुख्याधिकारी प्रियंका टोंगे यांना देण्यात आलं. या केलेल्या आंदोलनाचा परिणाम म्हणून या ठिकाणी प्रियंका टोंगे यांनी सदरील कर्मचाऱ्यांना दोन महिन्याचं वेतन हे उद्याच या ठिकाणी देण्यात येईल अशी ग्वाही दिली. तर स्वच्छतेच्या बाबतीत असेल किंवा पाणी पुरवठ्याच्या बाबतीत असेल, योग्य ती कारवाई करून नागरिकांना सुविधा देण्यासाठी नगरपालिका कटिबद्ध असल्याचं श्रीमती प्रियंका टोंगे यांनी सांगितलं आहे. राजकिशोर मोदी यांच्या वतीनं विविध मागण्यांचं निवेदन या ठिकाणी मुख्याधिकाऱ्यांना देण्यात आलं. यावेळी राजकिशोर मोदी यांचे असंख्य समर्थक उपस्थित होते. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
तीन महिन्यापासून वेतन नाही आणि जवळपास अठरा महिन्यापासून प्रॉव्हिडंट फंडाचे पैसे दिलेले नाहीत. त्यामुळं आज मुख्याधिकाऱ्यांना भेटून आम्ही निवेदनही दिलं आणि त्याचबरोबर त्याचबरोबर त्यांच्या पगारी आजच्या आज व्हाव्यात अशी त्यांना म्हणजे आम्ही सांगितलं. उद्या ते दोन महिन्याचा पगार करणार आहेत आणि आठ ते दहा दिवसात बाकीचा पगारही करतील आणि पी एफचाही प्रश्न मार्गी लावतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर अंबाजोगाई शहरातील गेल्या तीन वर्षात प्रशासकाच्या काळात ज्या काही चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत, ज्या काही गोष्टी त्या ठिकाणी नगर परिषदेचं नुकसान होणार आहे, त्या संदर्भातलंही पत्र आम्ही दिलेलं आहे. ती माहिती घेऊन त्या संदर्भातही आम्ही आवाज उठवू.